नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज भव्य दिव्य असं आदतचं मैदान गुरसाळे येथे मामा भाची केसरीचं आदतचं मैदान पार पडत आहे मित्रांनो. आणि या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी आलेले आहेत. सर्व नंदींची काही गटाला हार झाली तर काही सेमीला हार झालेली आहे मित्रांनो. जवळपास सगळे सेमी पार पडलेले आहे मित्रांनो. पण मित्रांनो, सगळ्यांना आतुरता होती की आपला लाडका दश अक्रम हिंद केसरी बकासूर या मैदानात का पळाला नाही, का कोणत्या गटात पळाला नाही? कारण बकासूरच्या म्हणजे मोहिल शेट यांच्या नावावर 4 चिठ्ठ्या निघाल्या होत्या या मैदानामध्ये, पण बकासूर या मैदानात पळाला नाही, तर का पळाला नाही? त्याआधी मित्रांनो, आपण व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. मित्रांनो, आज पडत असलेलं मामा वासर केसरी या मैदानामध्ये आपल्याला लाडका अक्रम हिंद केसरी बकासूर आज पळाला नाही. तर मित्रांनो आताच नुकत्याच पार पडलेलं महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये बकासूरने नवीन नंदीसोबत तो म्हणजे दुर्गाला सोबत घेऊन आदतच्या मैदानामध्ये महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला मित्रांनो. आणि त्यावेळेस बकासूर लगातार 3 का 4 मैदाने पळाला होता. त्यामुळे बकासूर आज या मैदानात आपल्याला पळताना दिसला नाही आणि तो आज आरामावर होता. तर मित्रांनो, बकासूर यापुढे कोणत्या मैदानात पळतात, आज पळाला नाही म्हणजे तर पुढे कोणत्या मैदानात पळणार? तर मित्रांनो, आपल्या सर्वांना माहीत आहे की आता सध्या श्रावण महिना चालू आहे, त्यामुळे श्री कोरेश्वर यात्रानिमित्त भव्य दिव्य असं एक आदत एक बैल असं बैलगाडा शर्यतीचं मैदान दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी ठिकाण श्री क्षेत्र कोरेश्वर मंदिर नजीक तालुका बारामती जिल्हा पुणे म्हणजे वासुंदे फाटीवर हे मैदान आपल्याला पार पडताना दिसणार आहे. आणि या मैदानात बकासूर पळणार का? तर मित्रांनो, या मैदानामध्ये 100% आपल्याला बकासूर पळताना दिसणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस रूपे आपण स्क्रीनवर बघू शकतात. तर मित्रांनो, बकासूर या मैदानात कोणासोबत पळताना आपल्याला दिसणार? तर मित्रांनो, बकासूर या मैदानामध्ये आपल्याला एका नवीन आदतच्या टॉपच्या नंदीसोबत पळताना दिसणार आहे. पण मग नंदी कोण तर काही माहीत नाही मित्रांनो, कारण आपला बकासूर हा 2 नंबरचे नंदी घेऊन हे भल्या भल्या म्हणजे आत्ताच महाराष्ट्र केसरीच्या मैदानामध्ये बकासूरने 2 नंबरचा नंदी तो म्हणजे दुर्गाला सोबत घेऊन महाराष्ट्र केसरीचा मान पटकावला. आता या मैदानात तसंही एक 2 नंबरचा नंदी म्हणजे नवीन नंदीसोबत आपल्याला बकासूर या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे. तर बकासूर आणि त्या नवीन नंदीला शुभेच्छा देऊयात मित्रांनो. नवीन नंदी का तर मित्रांनो, मामा म्हणजे आपले संतोष साळुंके मामा आपल्याला पायरा का कळवतात तर म्हणजे मित्रांनो, जेव्हा गटाला गाडी झुकते तेव्हाच आपल्याला बकासूरचा टॉपचा पायरा कोणता ते कळतं मित्रांनो. त्यामुळे बकासूरला आणि त्या जो नंदी बकासूरचा पायरा असणार आहे त्या नंदीला या मैदानासाठी शुभेच्छा देऊयात. आणि मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला एक सबस्क्राईब करा, कारण यापुढील माहिती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवायचा प्रयत्न मी करेल. धन्यवाद.